नमस्कार, मी ज्योती, jyoti's Flavourful kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मी बनवते amritsari paneer bhurji. चला तर मग सुरू करूया. तर मी सगळ्यात अगोदर पनीर भुर्जीसाठी एक दोन चमचे बेसन भाजून घेते. बेसन घातल्यामुळे पनीरमध्ये पाणी वेगळं आणि पनीर वेगळं होत नाही किंवा पनीर भुर्जीला पाणी सुटत नाही, त्यामुळे थोडंसं बाइंडिंगसाठी चमचाभर भाजलेलं बेसन घालायचं. त्यासाठी मी अगोदर बेसन भाजून घेतलं आहे. बेसन भाजून झाल्यानंतर आपण फोडणी घालायची आहे. एक मी तीन चमचे तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरे, एक चमचा बारीक किसलेलं आलं आणि एक हिरवी मिरची घातलेली आहे. हिरवी मिरची आणि आलं छान परतलं की त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि कांदा छान मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा आपला छान सोनेरी रंगावरती परतला की त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला आपल्याला टमॅटो घालायचा आहे. टमॅटोसुद्धा आपल्याला छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर त्याच्यामध्ये मी आता मीठ घालते. मीठ घातल्यामुळे टमॅटो लवकर मऊ होईल. तर टमॅटोसुद्धा आपण छान मऊ झाल्यानंतर आपल्या ह्याच्यामध्ये पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, एक अर्धा चमचा लाल तिखट आणि हळद घालून आपल्याला छान मसाले मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. तर मी मसाले छान परतले की त्याच्यामध्ये एक चमचा भाजलेलं बेसन घालायचं आणि बेसन मसाल्यांसोबत छान मिक्स करून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आपल्याला, एक वाटीभर पाणी घात घालायचं. वाटीभर पाणी घालून आपल्याला छान मिक्स मिक्स करायचं आणि ही आपल्याला मसाला छान शिजवून घ्यायचा आहे. तर मी याच्यावरती झाकण ठेवून एक दोन मिनटं हा मसाला छान शिजवून घेणार आहे. तर झाकण ठेवायच्या अगोदर याच्यामध्ये मी एक आठ दहा काजू घातलेले आहेत, त्याच्यामुळे खूप छान टेस्ट येते. नाही घातलं तरी चालेल. तर आता आपली मसाला छान भाजलेला आहे. याच्यामध्ये मी दोनशे ग्रॅम बारीक किसलेलं पनीर घातलं आहे. त्याच्यामध्येच बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. तर paneer bhurji बनवायला जास्त वेळ लागत नाही, अग अगदी थोड्या वेळात paneer bhurji रेडी होते. आता पनीर मसाल्यांसोबत मिक्स केल्यानंतर झाकण ठेवून एक एक मिनिटभर वाफ काढायची आणि आपली paneer bhurji तयार झालेली आहे. ही amritsari paneer bhurji तुम्ही चपातीसोबत, ब्रेडसोबत, पावासोबतसुद्धा खाऊ शकता. खूप छान लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.